तुम्ही जो आरक्षणाचा लढा उभा केला त्यावर तुमच्यावर असा आरोप होतोय की लक्ष्मण हाकेंना ओबीसींचा चेहरा म्हणून समोर यायचंय, त्यासाठी हे आंदोलन उभं केलं जातंय असा आरोप होतो. या आरोपाला काय उत्तर द्याल?
ओबीसी फेसलेस असेल आणि मग त्या फेसलेस ओबीसींचा एखादा चेहरा पुढे येत असेल, त्यात वावगं काय? कारण शेवटी म्होरक्या लागतो, शेवटी लीडर लागतो. शेवटी लीडरची डेप्थ काय आहे, लीडरची डिग्निटी काय आहे, लीडरचं डिवोशन काय आहे, त्याच्या ज्ञानाची व्याप्ती काय आहे, याच्यावर तो त्याच्या प्रवर्गाला ठामपणे उभा करू शकतो, एकत्रित करू शकतो, त्याच्या न्याय हक्क अधिकाराची लढाई लढू शकतो आणि ती रिझल्ट ओरिएंटेड असू शकते. जर जरांगे पाटील मग अशा बेछूट मागण्या करायच्या ज्या संविधानात नाहीत, ज्या कायद्यात नाहीत, ज्या होऊ शकत नाहीत, अशा मागण्या करायच्या आणि मग शासन त्या पूर्ण करू शकत नाही आणि मग आम्ही इलेक्शनला उभं राहतो, आम्ही 288 पाडू. अरे कुणाची पाडतोयस? तुझीच पाडशील आणि तुझीच निवडून आणशील. फरक आमच्या आयुष्यात काय फरक पडणार आहे? पण ओबीसीनी जर 50-50 लोक निवडून आणायची ठरवली तर निश्चित तुमची बोलती आम्ही बंद करू.
एकूणच ह्या सगळ्या आंदोलनाच्या निमित्तानं ओबीसींसाठी लढा उभा करताना ओबीसी जे नेते आहेत, जे नेतृत्व आहे, ते एकत्र येताना दिसत नाही का? त्यांचा काही फायदा होतोय का तुम्हाला असं वाटतं का?
पंकजाताई मुंडेंनी आपल्या आंदोलनाला भेट दिली, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेबांनी आंदोलनाला भेट दिली, मंत्री महोदय धनंजय मुंडे यांनी आंदोलनाला भेट दिली, गोपीचंद पडळकरांनी आंदोलनाला भेट दिली, मंत्री महोदय छगनरावजी भुजबळ यांनी आंदोलनाला मी त्यांच्या हस्तेच उपोषण सोडलं. मग सावे असतील बहुजन कल्याण मंत्री, गिरीश महाजन असतील, मग श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर असतील. म्हणजे आरक्षण किंवा सामाजिक न्याय ज्या ज्या लोकांना कळला ते आले, पण आपण तिथं गेलो तर आपल्याला मतं पडणार नाहीत, आपल्याला मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागेल, असं ज्या ज्या लोकांना वाटलं ते आलेच नाहीत. तिथले लोकलचे प्रतिनिधी आले नाहीत, अगदी आले पण असं नजर दाखवून लगेच निघून गेले. म्हणजे ह्या गोष्टी ज्यावेळी लोकप्रतिनिधी कायद्याच्या सभागृहात जातो, मुख्यमंत्री हा 12 करोड जनतेचा असतो, लोकप्रतिनिधी त्या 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 कन्सिस्टन्सीचा असतो. पण या लोकांना संविधान, आरक्षण, मागासवर्गीयांचे हक्क अधिकार, संविधानाला अपेक्षित असलेल्या गोष्टी याच्याशी काही देणं घेणं नाही इथल्या आमदार आणि खासदारांना. त्यांना फक्त एकच, ते 5 वर्ष इलेक्शन मोडमध्ये असतात. मला वाटतं इलेक्शन मोडमध्ये महिनाभर असावं, 2 महिना असावं, इलेक्शनच्या अगोदर 1 महिना आणि इलेक्शनच्या नंतर 1 महिना, एवढं ठीक आहे ना. पण तुम्ही 5 वर्ष इलेक्शन मोडमध्ये जाण्याची आवश्यकता काय? मग हे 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 या लोकांचं काउन्सिलिंग होणं खूप आवश्यक आहे.